नमस्कार, मी प्रांजली, Pranjal psychologyमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आज आपण एक थेरपी शिकणार आहोत, कारण बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं की आम्हाला खूप बोर होतं, I mean bore होतं म्हणजे उदास वाटतं, कामात लक्ष लागत नाही, नेहमी दुःखी दुःखी राहतो, मनात असं आनंदी वाटत नाही, काय करावं काही कळत नाही. तेव्हा आपण या समस्येवर एक छोटासा उपाय शोधणार आहोत. तो उपाय म्हणजे आहे smile therapy. Yes, smile therapy. तर आज आपण ही स्माईल थेरपी काय आहे, या स्माईल थेरपीचे काय उपयोग होत आहेत आणि ही स्माईल थेरपी कशी करायची याबद्दल माहिती घेणार आहोत. तर चला जाणून घेऊया की आपल्यापैकी बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम असतो. मग ही स्माईल थेरपी म्हणजे नक्की तरी काय आहे? तर ही स्माईल थेरपी म्हणजे आपण जाणीवपूर्वक हसणे. हो, आपण जाणीवपूर्वक हसणे म्हणजेच स्माईल थेरपी. मग या थेरपीमुळे काय होतं? तर आपल्या शरीरामध्ये काही केमिकल्स असतात ज्याला आपण फील गुड केमिकल असं सुद्धा म्हणतो. फील गुड म्हणजे आपल्याला काय होतं, चांगलं फील होतं. असे हे फील गुड केमिकल्स आपल्या शरीरामध्ये असतात, आपल्या माइंडमध्ये असतात. तर हे फील गुड केमिकल सिक्रेट होणं हे खूप गरजेचं असतं. पण बरेचदा बऱ्याच लोकांच्या बॉडीमध्ये, ब्रेनमध्ये हे जे फील गुड केमिकल्स आहे ते कमी प्रमाणात सिक्रेट होतात आणि त्यामुळे त्यांना खिन्न वाटणे, उदास वाटणे, कामात मन लागणे नाही यासारख्या समस्या निर्माण होतात. पण या स्माईल थेरपीने म्हणजे जाणीवपूर्वक हसून आपण जी एक थेरपी करणार आहोत त्यामुळे काय होतं की आपल्या शरीरात जे डोपामाइन, सेरोटॉनिन आणि एंडोफॉर्फिन हे खूप आवश्यक घटक आहे आपल्याला आनंदी राहण्यासाठी. तर हे घटक स्त्रवण्यासाठी आपण या स्माईल थेरपीचा वापर करणार आहोत. तर आता या स्माईल थेरपीमुळे होतं काय, तर या स्माईल थेरपीमुळे डोपामाइन वाढविला जातो. डोपामाइनची जी लेव्हल आहे ती वाढवल्या जाते. डोपामाइनची लेव्हल वाढवल्यामुळे आपला मूड चांगला राहतो, आपल्याला प्रेरणा मिळते, चिंता कमी होते, आपल्याला आनंदी वाटतं, आपल्याला नैसर्गिक आनंदाची भावना म्हणजे आपल्याला नॅचरली छान वाटतं.
की उगाच आपण असं काही नाही, तर डोपामाइन सिक्रेट झालं आपल्याला नॅचरली खूप छान वाटतं. तर चला जाणून घेऊया की ही जी एवढी छान आणि नैसर्गिक आणि काहीही पैसा न लागणारी आपली स्माईल थेरपी करायची कशी. तर स्टेप नंबर वन म्हणजे यापैकी तुम्ही काहीही करू शकता. तर सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळा आरशासमोर जायचा. बरेच जण याला मिरर थेरपीसुद्धा म्हणतात. आरशासमोर जायचा, छान आरशासमोर उभं राहायचं आणि स्माईल करायचं, छान स्माईल करायचं आणि आपल्याला बघायचं, आपल्याला खूप छान फील होतं. जसं आपण गेलो आरशासमोर आणि उभं राहिलो आणि आपण असं स्माईल केलं, आपल्याला थोड्या वेळाने खरोखर हसायला येतं. हे झाला एक पार्ट. असं नाही जास्त वेळ झालं तरी कमीत कमी दोन मिनिटासाठी तरी हे सकाळ संध्याकाळ करायला हवं. आता तुम्ही म्हणाल की अरे आम्ही आरशासमोर गेलो पण आणि स्माईल करून बघितलं पण, पण आम्हाला हसायलाच येत नाही आहे, काय करायचं? तर त्यावर सुद्धा उपाय आहे. तुम्ही खोटं खोटं हसा. हो, तुम्ही खोटं खोटं हसा. आता तुमचा प्रश्न असेल की खोटं खोटं हसल्यामुळं काय डोपामाइन सिक्रेट होणार का? नक्की होणार. कारण जे काय आपलं माइंड असतं ना, त्या माइंडला खरं आणि खोटं यातला फरक कळत नाही. तेव्हा तुम्ही तुम्हाला खरं स्माईल येत नाही आहे, खरं हास्य येत नाही आहे, तर तुम्ही खोटं खोटं हसा, नकली हसा. माइंडला नाही कळत की तुम्ही नकली हसत आहे, खोटं हसत आहात. त्याला ते खरंच वाटेल आणि तो डोपामाइन सिक्रेट करायला सुरुवात करेल. तेव्हा जर तुम्हाला खरं हसू येत नसेल तर खोटं खोटं हसा, पण ही स्माईल थेरपी तुम्ही नक्की करा. त्यानंतर तिसरं आहे की पॉझिटिव्ह व्हिज्युअलायझेशन. तर what is mean the positive visualization? तर पॉझिटिव्ह व्हिज्युअलायझेशन म्हणजे काय? तर जेव्हा आपण जातो, आपल्याला नकली पण हसायला येत नाही. आपण काही जणांना आपल्या लाईफमध्ये खूप छान यश मिळालेलं असते, काही आपल्या लाईफ पास्ट लाईफमध्ये छान छान आनंदाचे क्षण असतात. आरशासमोर जाऊन ते क्षण आठवा किंवा असं सहजपणे सुद्धा थोडं एका ठिकाणी शांत बसून ते सुंदर यशस्वी क्षण, आनंदी क्षण आठवा. त्यावेळी तुमच्या ब्रेनला आनंदामुळे ते सिग्नल्स जातील फील गुडचे आणि तुमचं माइंड डोपामाइन सिक्रेट करायला सुरुवात करेल आणि तुम्हाला नॅचरली हॅपी वाटेल. महत्त्वाचं काय की नॅचरली हॅपी वाटणं. सो तुम्हाला नॅचरली हॅपी वाटेल. लास्ट आहे की आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की खूप सारे लाफ्टर क्लब्स निघालेले आहेत की बरेच जण आपण जर सिटीमध्ये जर विचार केला तर सिटीमध्ये बऱ्याच गार्डन्समध्ये सुद्धा खूप सारे लोक गोळा झालेले असतात आणि ते सगळे हा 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 करून असे हसत असतात. That's the laughter club. He laughter जर तुम्हाला ते जॉईन करायचं असेल किंवा तुम्हाला दुसरीकडे जॉईन जाऊन नाही करायचं असेल, तुम्हाला घरीच करायचं असेल तर तुम्ही दोन्ही हात आपले वर करा आणि जोरजोराने हा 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 या पद्धतीने हसा. तुम्हाला त्याचा हंड्रेड पर्सेंट फायदा होईल, कारण आपल्या ब्रेनला खरं आणि खोटं कळत नाही आणि स्माईल केल्याने, हसल्याने आपलं डोपामाइन सिक्रेट होतं आणि आपल्याला झिरो पैशामध्ये, शून्य पैशामध्ये आपल्याला आपली मानसिक हेल्थ चांगली ठेवता येतं. तेव्हा नक्की जर तुम्हाला नैराश्य वाटत असेल, कामात मन लागत नसेल, खिन्न खिन्न वाटत असेल, उदास वाटत असेल तर घरच्या घरी या स्माईल थेरपीचा वापर करा. जर तुम्हाला आणखी काही प्रॉब्लेम्स असतील की खूप जास्त डिप्रेशन येत आहे, कौटुंबिक काही प्रॉब्लेम्स आहेत आणि त्यामधून कसं बाहेर पडायचं, कसं कोपअप करायचं, यासाठी जर तुम्हाला काही मार्गदर्शन हवं असेल, गायडन्स हवं असेल तर तुम्ही मला nine two seven zero one seven three four eight one या नंबरवर संपर्क साधू शकता. जर Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जर ही इन्फॉर्मेशन तुम्हाला खूप इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर आपल्या नियर अँड डिअरला शेअर करा, कारण शेअरिंग is caring. धन्यवाद.